माझा नमस्कार. माझे नाव धनश्री राजेंद्र बावणे आहे. मी नवयुवक गणेश प्राथमिक विद्यालय जालना इयत्ता 8वीमध्ये शिकते. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. शिल्पकार तुम्ही राज्यघटनेचे, शिल्पकार तुम्ही राज्यघटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. आज 14 एप्रिल म्हणजेच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा महान संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर आंबेडकर अवघे 5 वर्षाचे असतानाच त्यांच्या आईचे निधन झाले. 1907 साली डॉक्टर आंबेडकर मुंबई विद्यापीठाची मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. पुढे ते कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या दोन्हीतून अर्थशास्त्रातील डॉक्टरेट पदव्या मिळवल्या. दलित कुटुंबात जन्मलेल्या असल्या कारणाने त्यांना शालेय जीवनात अस्पृश्यतेचा सामना करावा लागला. डॉक्टर आंबेडकर आपल्या सुरुवातीच्या कारकिर्दीत अर्थशास्त्रज्ञ, प्राध्यापक आणि वकील होते. पुढे ते भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले. दलितांना त्यांचे हक्क मिळावेत म्हणून त्यांच्या हक्कासाठी डॉक्टर आंबेडकरांनी लढा दिला. 1956 मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला व लक्षावधी दलितांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. परिस्थिती बेताची असल्यामुळे छत्रपती शाहू महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणासाठी आर्थिक सहकार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह करून अस्पृश्यांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून दिले. अनेक वर्ष चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी आणि चालायला रस्ते सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. 6 डिसेंबर 1956 रोजी या महामानवाने जगाचा निरोप घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1990 साली मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतासाठी केलेल्या महान कार्यांना कधीही विसरता येणार नाही. ते जरी आज आपल्यात नसले तरी त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान दिले जगाला संविधान, अशी भीमरावांची शान दिले जगाला संविधान. मी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.